या ठिकाणी दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षपदी सुभाषराव देशमुख यांची नियुक्ती होते. त्यांना विनंती आहे की आपणच्या भाषणाच्या आधी आपण आपलं पत्र या ठिकाणी देऊन जायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांशी आणि इच्छुकांशी संपर्क आणि संवाद साधण्यासाठी आजची ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेश आप्पा थोरात, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज संवाद साधण्यासाठी आणि इच्छुकांचे मनोगत या ठिकाणी ऐकण्यासाठी अजून आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. माझ्या आधी या ठिकाणी इच्छुकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. कोण कोण इच्छुक आहेत त्यांनी या ठिकाणी आपली नावं जाहीर केले, आपलं कार्य त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ताच आम्ही येवलची बैठक करून आलेलो आहोत आणि आता ही बैठक केडगाव आणि वरवंड या दोन गटांसाठी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. वास्तविक पाहता इथं सुरुवात आहे, अजून अशा प्रकारच्या बैठका होणं अपेक्षित आहे. अजून काही इच्छुक, काही लोक व सर्वांसमोर येऊन सांगायला दचकतात किंवा काही लोकांचं असं म्हणणं असतं की नंतर येऊ. आताच आप्पा म्हणाले की काही लोक नंतर येणार आहेत म्हणून, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे त्यांची इच्छा व्यक्त करण्यासाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवडणुकीसाठी मिटिंगा घ्या अशा प्रकारची सूचना राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांना केली आणि त्याप्रमाणे या सर्व गटांमध्ये या बैठका संपन्न होत आहेत. बैठका संपन्न होत आहेत. इच्छुकांनी त्यांची त्या ठिकाणी मागणी करणं योग्यच आहे, परंतु निवडणुकीसाठी आपण काय तयारी केली हे सांगणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे, 2 दिवसापूर्वी दौंड शहरामध्ये एक मोठं आंदोलन झालं, वोट चोरी नावाचं. आम्ही त्या शीर्षकाखाली ते आंदोलन केलं. जवळपास 5,500 नावं इकडनं तिकडं ट्रान्सफर करायचा असा डाव विरोधी पक्षाचा होता, तो हाणून पाडण्यात आम्ही अर्धे यशस्वी झालेलो आहोत.
काय होतं निवडणुकीला, आता आपण गट आणि गणाची रचना पाहिली, दौंड शहरात प्रभागाची रचना पाहिली. ज्यांना जसं वाटतंय त्यांनी तसं त्या ठिकाणी रचना केली, पण अजून सुद्धा समोरच्या लोकांना कॉन्फिडन्स नाहीये की आपण निवडून येऊ म्हणून. म्हणून मग अशा प्रकारे काहीतरी करायचं की इकडची नावं तिकडे ट्रान्सफर करा, असा त्यांनी डाव घातला. परंतु वेळीच आता तिथला एक नगरसेवक म्हणजे कमीत कमी 4000 मताचा मालक आहे. म्हणजे तुमचं साधारण एखादं गाव असेल किंवा विभाजित झालेली एखादी वाडी वस्ती असेल तर तेवढं मतदान एका प्रभागात असतं. तर ह्या सगळ्या लोकांनी लक्ष ठेवलं, लक्ष ठेवून त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की 5500 लोकांची नावं ह्या प्रभागातून त्या प्रभागात ट्रान्सफर होत आहे. दिले कुणी तर ते विहित नमुन्यात आलं पाहिजे अशी एक भूमिका शासनाची, राज्य शासनाची आहे. परंतु यांनी काय केलं, वा अमुक माणसाचा चेला, विरोधी पक्ष नेत्याचा चेला किंवा सत्ताधारी पक्षाचा चेला, एकाच्याच नावाने 200 लोकांचा अर्ज, एकाच्याच नावाने 400 लोकांचा, असं 15-20 अर्ज दाखल केले. ते आमच्या लक्षात आलं. आम्ही त्या मुख्य अधिकाऱ्याला सगळ्या गोष्टी थांबवण्यास भाग पाडलं. शेवटी संघर्ष करणं गरजेचं आहे. संघर्ष करायचा म्हणजे आपल्याला उमेदवारी पाहिजे म्हणजे आपल्या गणात किंवा गटामध्ये किती गाव आहेत आणि त्या गावांमध्ये किती मतदार आहेत, स्त्री किती आहेत, पुरुष किती आहेत, हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर हे बघा, निवडणूक काय मोठ्या फरकाने आपण जिंकणार किंवा हरणार अशातला भाग नाहीये. जिल्हा परिषद पंचायत समिती असती, सर्वसामान्य लोक त्याच्याशी निगडीत असतात, त्याच्यामुळं फार कमी फरकाने ही निवडणूक होण्याची संभावना काही सांगता येत नाही. तर माझी आपल्याला विनंती राहील, इच्छुकांना विनंती राहील किंवा आपण पहिल्या गोष्टी आपल्या मतदार याद्या तपासणे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची गठ्ठा मतदान ज्यांच्याकडे आहे अशा कार्यकर्त्यांशी संपर्क साधून किंवा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मदत करा अशी आपल्याला त्यांना विनंती करावी लागणार आहे. आपल्याला माहिती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा झंझावात अख्ख्या महाराष्ट्रात आहे आणि त्यांची काम करायची जी लगब आहे ती राज्यामध्ये इतर कुठल्याही नेत्यामध्ये नाही. तर येणारा काळ आपल्याला चांगला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे वित्तमंत्री आहेत. चांगल्या प्रकारचा निधी आपण प्रत्येक गटात, गणात, तालुक्यात आपण उपलब्ध करून देऊ शकतो. मी 2007 ते 12 आणि परत 2017 ते 22 अशा वेळेला जिल्हा परिषद सदस्य असताना जेवढा निधी आपल्या गटात, आपल्या गणात, आपल्या तालुक्यात जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी आणून देण्याचा प्रयत्न मी आतापर्यंत केलेला आहे. मग भले ते पारगाव सारखं मोठं गाव असो, बरोबर आपलं केडगाव सारखं गाव असो किंवा वरवंड, या गावांमध्ये सुद्धा निधी आणून देण्यात मी यशस्वी झालेलो आहोत. तर असा हा निधी आणण्यात आपण लोकांना कसं सांगता येईल ही सुद्धा गोष्ट आपल्याला सर्वसामान्य मतदारांना सांगावी लागणार आहे. तुम्ही एखादा हायवे केला तर कोण काय म्हणणार नाही याला हायवे केला म्हणून, परंतु एखाद्या वाड्या वस्तीवरचा जर रस्ता केला, सर्वसामान्य माणसा घरापर्यंत जाणारा रस्ता केला तर निश्चितच ते मतदार तुम्हाला त्या ठिकाणी पुढचं तुमचं काम करण्याची ग्वाही देतील, असा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपलं चिन्ह, आपल्या नेत्यांचा कार्यक्रम त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला असं वाटतं तालुक्यातला माझा नेता बाबा जगदाळे आहे, रमेश आप्पा आहे, त्यांचं नाव सांगितलं की मतं मिळतील, तशी मिळत नसतात. पक्षाचं पण नाव सांगावं लागतं, नेत्यांचं पण नाव सांगावं लागतं आणि आपण काय करणार आहे हे सुद्धा सांगणं अतिशय त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ह्या बैठका घेत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बऱ्याचशा ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतोय, यापुढेही मिळत राहणार आहे आणि त्या लाटेवर स्वार होऊन, लाट म्हणणार नाही परंतु मी असं एवढं म्हणेल की आपल्याला जे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे त्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यावर स्वार होणं गरजेचं आहे. उमेदवाऱ्या तीनच मिळणार आहेत प्रत्येक गटात, 2 पंचायत समितीच्या आणि 1 जिल्हा परिषदेच्या. त्याच्यामुळं इच्छुक तर जास्त असणार आहे, इच्छुकांची संख्या जास्त असणार आहे. जसं आता पाराभाऊ म्हणाले, कोण नसेल तर आम्ही आहे, पक्षाची गरज असते, पण आमच्यासारखा जर म्हणला की नाही आता तुम्ही जिल्हा परिषदेलाच उभा राहा तर काय करणार हो? हा पक्षाची इच्छा असते. असेही काही लोक आहेत. आम्ही पोपट व्हायला विचारलं, अण्णांना विचारलं, अण्णा काय नाही म्हणले, पक्ष आप्पा वगैरे जे सांगतील, जो उमेदवार देतील तो आम्ही मान्य करू, परंतु पक्षाच्या लक्षात तर आलं पाहिजे किंवा हे लोक इच्छुक आहेत म्हणून. तसं म्हणून पण चालणार नाही. कोणतरी म्हणलं पाहिजे, नाव तर ठेवलं पाहिजे एखादं किंवा हे इच्छुक आहेत म्हणून. तर हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्वांसमोर नसेल सांगता आलं, परंतु नंतर सुद्धा येऊन सांगणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाला आता फक्त चांगले दिवस आहेत, यापुढेही चांगले दिवस राहतील. होय भाऊ, चांगले दिवस राहतील आपल्या पक्षाला. तर आताच काही दिवसापूर्वी आदरणीय अजितदादा दौंड शहरामध्ये येऊन गेले. दौंड शहर तालुक्यातल्या काही लोकांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, त्याची सुद्धा ताकद आपल्याला पक्षाला चांगली वाढणार आहे, येणार आहे. माझी सर्वांना एवढी विनंती राहील की येणारा काळ पक्षासाठी चांगला आहे, फक्त आपण सर्वजणांनी नेटाने काम करावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय अजितदादा पवार, खासदार सुनेत्रा पवार यांची मान राज्यामध्ये कशी उंचावेल याकडे लक्ष द्या. एवढं एक लक्षात ठेवा, अजितदादा आहे म्हणून आपल्याला त्या ठिकाणी विचारणा होण्याची शक्यता आहे. अजितदादा जर नसले तर आपण झिरो आहोत हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणून त्यांची ताकद वाढण्यासाठी आपल्याला खालनं त्यांना ताकद देणं गरजेचं आहे आणि ती ताकद प्रत्येक कार्यकर्ता देईल असा मला विश्वास या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.